नमस्कार, SMR news मधून महत्वाची बातमी समोर येते आहे. अमरावती महानगरपालिकेने हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत भव्य तिरंगा रॅली काढली. 150 फूट लांबीचा तिरंगा मुख्य आकर्षण. नेहरू मैदान ते पोलीस आयुक्त मैदानापर्यंत रॅली. अमरावती महानगरपालिकेने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत शहरात भव्य तिरंगी रॅली आयोजित केली. या रॅलीत 150 फूट लांबीचा विशाल तिरंगा मुख्य आकर्षक होता, जो नेहरू मैदानापासून पोलीस आयुक्त मैदानापर्यंत काढण्यात आला. मनपा कर्मचारी, विविध शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले, ज्यामुळे राष्ट्रीय एकतेचा संदेश पसरला. मनपा आयुक्त सौम्य शर्मा, पोलीस विभागाचे गणमान्य अधिकारी आणि इतर मान्यवरांनी या रॅलीत उत्साहाने भाग घेतला. रॅलीत तिरंग्याच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. हे उपक्रम राष्ट्रीय एकता आणि स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे.
पासून सुरू होते.
आज इथे अमरावती महानगरपालिका क्षेत्रात आपण एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केलं आहे. या रॅलीमध्ये आपले शहराचे स्टुडंट्स, व्यापारी मंडळ, सिक्युरिटी फोर्सेस सगळे लोक उपस्थित झाले आहेत. भरपूर मोठी संख्यामध्ये या रॅलीचे लोकांनी प्रतिसाद दिला आहे आम्हाला. आणि या पद्धतीने अमरावती शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चांगली पद्धतीने हर घर तिरंगा साजरा होणार आहे आणि सगळे नागरिकांमार्फत आपले देशाचे पूर्ण सिक्युरिटी फोर्सेस सर्वांना एक सर्वांच्या अभिनंदन आहे. तर या पद्धतीने रॅली करण्यात आली आहे. धन्यवाद.
अमरावतीच्या या उत्साहपूर्ण रॅलीचा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला Subscribe करा. धन्यवाद.